तेव्हा त्यांनी तिकडे बंद केली. तो पा पाहू मी तो पाहतो, एक ओळी पाठ करता येत नाही. आणि ज्ञानेश्वरीने नियोजन घोंगडीवर छोटा मला आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीचा ग्रंथ आहे का? ग्रंथ आहे का? स्वतःच्या आईवडिलांचा बळी दिला तेव्हा ज्ञानेश्वरी तयार झाली. तुम्हाला ठेवायची नाही तर ठेवू नका ना, ठेवू नका ना. आणि चारी मुलं निराधार आयुष्यात जगली आणि ती चारी मुलं जगाची आई ठरली. आणि आमच्या ज्ञानेश्वरीला बुक्का लावणारी नालायक अख्ख्या ज्ञानेश्वरीत बुक्का. ते प्लॅस्टिकच्या पिशवीत हार आणत्यात, हार ते सगळे ओले, आणि तो हार कोणाला घालायचा? ज्ञानेश्वरीला. कावळा शिवला का गावात एखादी आवलाद राहतीच, ती तयारच करेल राहती देवाला पाठे. कावळा शिवला का बाबा हम्म आता तुमचं हे कान फटी दिलं पाहिजे दोन चार सांगा आला का दाबायचा असतो. आणि अशा क्वालिटी देवाला पाठवले मग हे कौरव पांडवांच्या युद्धातून पळून गेलेले जे राक्षस होते ते राक्षस प्रत्येक गावात आले. मग तिच्या ठिकाणी पहा हजर लाकडं रचाया मडकं फोडाय लोक कोटी चालले तर हा दगड घेऊन चालला. तुझ्या वाचून आणलंय का काही? त्याच्या घरचे मेले ते पाहतील ना, तुला एवढा किडा लोक रस्त्यानं चालले, दुःख आहे. काय अवलादी पाठव म्हणजे प्रवचन रंगात आलं का आलीच ती अवलाद. बाबा
बुरका.
कावळा बरं, बाबाचे पैसे कुठे राहता? आता विश्वास. आता कावळ्यानं ज्ञानेश्वरी बंद करायची का? हसण्यावारी नेऊ नका. हा ज्ञानेश्वरीचा सगळ्यात मोठा अपमान आहे. कावळ्यानं बंद करायची ज्ञानेश्वरी, कावळ्यानं. आणि तो म्हणतो काही काही आमच्यासारखा महाराज असलो सांगायची डिलिंग करीत नाही काही. नव्वद खर्च केले तो मग चिठ्ठी. मी एक ज्ञानेश्वरी उचकली गाड्याला. आठव्या अध्यायातल्या पाचव्या श्लोकातली ओळी होती. तेवीस आठव्या अध्यायातल्या तेवीस जितेने अवसरे यावरून जीवरे. आणि त्या ओळी पुढं एका महाराजानं मेलेल्या म्हातारीचं नाव पेनाने लिहिलं होतं. त्याच्याकडं कागद नव्हता का? ह्या म्हातारीच्या दाव्याला माझं प्रवचन आहे, तिच्या पोरं तिनं पैदा केलेले काय लिहायला माझ्याजवळ पेन नाही. तर तिला एक मुलगा आणि एक मुलगी होती आणि ती म्हातारीचं नाव कुठं लिहिलं होतं नालायकानं? ज्ञानेश्वरी. मग मी ती घेतली ज्ञानेश्वरी. तो सापडावला.
नाही महाराज, कशालाही तडजोड आहे, ज्ञानेश्वरीला आणि हरिपाठाला तडजोड नाही. नाही, तडजोड नाही. तुमचं काय मत आहे? तडजोड करायचं कामच नाही. इतर ठिकाणी तुम्ही कुणी तडजोड करा, ज्ञानेश्वरी हरिपाठ या गोष्टीला तडजोडच नाही. तुमचं काय मत आहे?